माझं नाव डॉक्टर सुनील मारुती चव्हाण अ, आणि माझं चव्हाण फाउंडेशन रिसर्च सेंटर हे अ, से अ, चव्हाण फाउंडेशन रिसर्च सेंटर हे फाउंडेशन आहे आणि माझ्या विरुद्ध हवेली पोलीस स्टेशनमध्ये एक अ, नऊ सात दोन हजार चोवीस रोजी एक एफ आय आर दर्ज केली होती आणि त्या एफ आय आरमध्ये असे खोटं आरोप लावले होते की आम्ही बोगस नॅचरोपॅथीचं इन्स्टिट्यूट चालवत आहे, मेडिकल कॉलेज चालवत आहे. मुलांच्याकडून आम्ही तकरीबन अ, एका ह्याच्यामध्ये लिहिलं होतं की बारा लाख, एकाकडून दहा लाख रुपये. I can tell you this is totally wrong. आणि त्यांच्याकडे जर का एव्हिडन्सच नव्हता, पण तरी पण सोशल मीडियामध्ये त्यांनी असा बोबाटा केला की आमच्याकडे सातशे विद्यार्थी आहेत, करोडो रुपये फसवलेले आहे, करोडो रुपये घेतलेले आहेत. तसं काही बिलकुल नाही आहे. आणि सातशे विद्यार्थी नसून आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये आत्तापर्यंत शंभर प्लस विद्यार्थी आहेत, शंभर, त्याच्यातले अठरा मुलांची पहिली बॅच पासआउट झाली. एनिवे, आम्ही अ, सत्र न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये आम्ही गेलो. गेल्यानंतर तेवीस तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी अ, सत्र न्यायालयाने आम्हाला सील उघडण्याचा आदेश दिला होता. कोणाला? हवेली पोलीस स्टेशनला त्या अधिकाऱ्यांनी. आणि आमचं सील उघडलेलं आहे. आता आमची जी पुढची जी कारवाई आहे हेच आहे की आमच्या विरुद्ध जे काय अ, ज्या लोकांनी, प्रतिस्पर्धी लोकांनी जे आमच्या विरुद्ध जे कारस्थान केलेलं आहे, त्याच्यामध्ये साईदीप रोटे आहे किंवा अजून काही मुलं असतील किंवा काही आमचे इन्क्लुडिंग आमच्या हॉस्पि आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकवणारे काही प्रोफेसर पण त्यांना मिळू मिळालेले आहेत, त्यांच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करणार. आणि नाईन्टीन सिक्स्टी वनचा कायदा नॅचरोपॅथीला लागत नाही हे आयुष मंत्रालयाने त्यांचा कुठलाही पुरावा याच्यामध्ये दिला नाही आहे कोर्टामध्ये. म्हणजे नाईन्टीन सिक्स्टी वनचा कायदा नॅचरोपॅथीला लागत नाही आणि आयुष मंत्रालयाला हे अधिकारच नाही आमचं सी सील करण्याचा. हे प्रूव्ह झाल्यानंतर
आपण सर नुकसानीला जबाबदार कोण?
याला आमचं जे नुकसान झालेलं आहे, आमच्या इन्स्टिट्यूटचं नुकसान झालेलं आहे, आमची तिथली जी जागा आहे त्याचं रेंट वगैरे पकडलं तर फार मोठं आयुष मंत्रालयच ह्याला कारणीभूत आहे. कारण त्यांनी कुठलाही पेपर पडताळून न प न देता न करता आमच्यावर त्यांनी ती कारवाई केली होती.
किती दिवस होतं सील?
आमदाराच्या आमदारांच्या पत्रावर कारवाई केली असं वाटतंय का?
सील किती दिवस होतं?
जे आमदारांनी पत्र दिलंय त्या आमदारांच्या विरोधात अ, काय आपण ऍक्शन घेणार आहात आणि ते आमदार कोण आहे?
हो, आम्हाला आम- दाट शक्य सर, आम्ही पॉलिटिकली त्यांचं नाव घ्यायचं म्हणजे आम्हाला थोडंसं डिफिकल्टच आहे, पण आमदारांनीच अ, आयुष मंत्रालयाला लेटर दिलेलं होतं की असं असं आहे. त्याच्या त्याच्याकडे आमचा एक विद्यार्थी गेला होता, त्याचं नाव साईदीप रोटेन, त्यानं हे सगळं काढलेलं.
ऍक्शन काय घेणार माजी आमदारावर?
आम्ही अ, कुठ आता ते सगळं आमचे दादा ठरवतील कशी काय पुढची ॲक्शन घ्यायची ती.
आम्ही या ठिकाणी आरोग्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि त्यांना हे सर्व प्रकरण सांगणार आहोत आणि ज्या पद्धतीने आयुष मंत्रालयाने कारवाई केली, त्याच्यामध्ये त्यांनी जो हस्तक्षेप केला, त्याच्यामध्ये त्यांच्यावर जो पॉलिटिकल दबाव होता, हो आम्ही या ठिकाणी मंत्र्यांना सांगणार आहोत आणि आम्ही त्यांच्याकडे न्याय मागणार आहोत.
धन्यवाद.